की बगल बच्चे कोणतर असतंय असं सांगितले तसं सांगितले तसं चित्र काय आम्हाला दिसलं नाही कारण विठ्ठल परिवार एक संघ आणण्यासाठी आम्ही प्रयत्न करतोय तसं पहिल्यापासून माझी भूमिका अशीच आहे की मला स्वतःला काय नाही मिळालं तरी चालेल पण विठ्ठल परिवार एक संघ असावा आणि त्या हिशोबानं आपला एक संघ असला की आपल्या सर्वसामान्य लोकांना आणि यो आपल्या कार्यकर्त्याची ही निवडणूक आहे कार्यकर्त्याला संधी चांगली मिळावी आणि त्या संधीचं सोनं कार्यकर्त्याला करता यावं त्या उद्देशानं आमचा नेहमी विठ्ठल परिवार एक संघ आणण्यासाठी आम्ही प्रयत्न करतो आणि त्यात माझी भूमिका कायम दोन पावलं मागच असते कारण एक संघ आला पाहिजे आणि कार्यकर्त्याची निवडणूक आहे कार्यकर्त्याला कुणाला नगरसेवकाला संधी मिळेल कुणाला जिल्हा परिषद पंचायत समितीला संधी मिळेल त्या उद्देशानं माझी दोन पावलं पाठिमाग असते एकत्रित येणार असं मी म्हणत नाही त्यांचा जर प्रस्ताव योग्य आला तर आम्ही तो सगळी जर मिळून प्रयत्न करू मी एकटा निर्णय तुम् घेणार नाही माझ्याबरोबर भगीरथ बालके आहेत गणेश पाटील आहेत युवराज दादा आहेत हे सगळेपासून आम्ही निर्णय घेणार पर आहे पण विठ्ठल परिवार एक संघ आणण्याचा प्रयत्न मी दोन पावलं मागं पुढं सरकून मी प्रयत्न करणार शंभर टक्के आतापर्यंत चार वेळा दोन तीन वेळा आमची मिटिंग झाली भगीरथ बालके साहेब असतील युवराज दादा पाटील साहेब असतील गणेश पाटील आमची मिटिंग झालेली आहे आणि आता भगीरथ बालकेंच्या मिशेची उमेदवारी पुढे याय लागलेली आहे मी त्यांना म्हणलं बघितलं दादा तुम्ही जरा बाहेर मार्केटमध्ये किंवा जनतेमध्ये जाऊन चर्चा करा जर तुम्हाला तसं योग्य वाटत असेल तर आमची काय अडचण नाही आपण सगळेजण मिळून एक त, एक ठिकाणी येऊया आणि एक ठिकाणी येत असताना आपण आमदार अभिजित पाटलांकडे पण आपण जाऊया त्यांनाही सांगू बाबा परिवार एक संघ करायचा आहे तर थोडी मदत तुम्ही करत असल्या तर आपण करूया कारण गणेश पाटील युवराजदादा मी जर सगळे मिळून असेल आणि आपल्याला आपल्या विठ्ठल परिवाराचा जर नगराध्यक्ष होत असेल तर दोन पावलं मागं पुढे सरकारला काढचं नाही त्या हिशोबाने आमची वाटचाल चालू आहे सध्या बघू प्रयत्नाला येशील अनुकूल आहेत प्रयत्न करतो आम्ही ते अनुकूल आहेत आता उद्या अजून आबीजीचं काय मत आहे किंवा कोणाचं काय मत आहे हे सगळे चर्चा तर आमच्या चालू आहेत आज एक बैठक होती पण ह्या कार्यक्रमामुळे ती बैठक पुढे गेलेली आहे त्यामुळे आम्ही प्रयत्न निसते आम्ही परिवार पण नाही तर सगळेच एकत्र आणतोय शिवसेना असेल पवारसाहेबांचा राष्ट्रवादी पक्ष असेल हे सगळीच एकत्र आणण्याचा प्रयत्न आम्ही काँग्रेस असेल हे सगळी एकत्र आणण्याचा प्रयत्न आम्ही करतोय बघूया काय प्रयत्न होतो हे जर शंभर टक्के आम्ही एकत्र आलो तर मग लेट टाइम लागणार नाही ना फक्त एकत्र ये येण्याला महत्व आहे ये एकत्र आले की विजय आमचाच आहे